नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, edumall ॲपवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रामध्ये आगामी काळात होत असणाऱ्या सरळ सेवेच्या परीक्षेमध्ये सर्वांत आपल्यातली आवडीची एक्झाम आणि सर्वात महत्त्वाची एक्झाम असणाऱ्या तलाठी या परीक्षेचं नुकतंच आपणाला एक चांगली गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये मिळाली. महाराष्ट्रामध्ये होत असणाऱ्या सर्व सरळसेवा परीक्षेपैकी सर्वात आपली आवडती पोस्ट म्हणजेच आपण ज्याला तलाठी म्हणतो, की ज्या तलाठी एक्झामसाठी ग्राम महसूल अधिकारी या नवीन नावानं ज्या महाराष्ट्रामध्ये आता ही परीक्षा होणार आहेत, याच्या अगोदर 4000 जागेची भरती, त्यापेक्षा जास्त जागेची भरती महाराष्ट्रात झालेली आहे. त्यातून आपल्या बऱ्याच जणांचं स्वप्न हे काही कारणामुळं अपुरं राहिलं असेल, काही जणांची परिस्थितीमुळे राहिलं असेल, काही जणाला अभ्यासाला पुरेसा वेळ भेटला नसल्यामुळे राहिला असेल, परंतु तेच स्वप्न पुन्हा एकदा सातत्याने, पुन्हा एकदा आपल्या कौशल्याने, पुन्हा एकदा आपल्या अभ्यासामध्ये असलेल्या सातत्याच्या जोरावर आणि आपल्या असलेल्या आत्मविश्वासाच्या जोरावर आपणाला ती पुन्हा एकदा हे पद मिळवण्याची सुवर्ण संधी आता पुन्हा एकदा महाराष्ट्रात आलेली आहे. आता नुकतंच जे पावसाळी अधिवेशन झालं, त्या पावसाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे <clears throat> महसूल मंत्री यांनी विधानसभेमध्ये घोषणा केली की येणाऱ्या आगामी काळामध्ये 1700 जागाची ही तलाट्याची भरती महाराष्ट्रात होणार आहे. त्यामुळं ही संधी आपल्यासाठी सर्वात मोठं आयुष्याचं बदलून टाकणारं आयुष्याचं हे पान असणार आहे. त्यामुळे या संधीचं सोनं करण्यासाठी आता आपण पुन्हा जोमाने आणि ताकदीनं अभ्यासाला लागणं गरजेचं आहे, कारण ही तलाट्याची एक्झाम 1700 पदासाठीची भरती होणार आहे, त्यामध्ये अजूनही पदं वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं येत्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये हे सर्वात मोठं परीक्षेचं घोतक आता समोर महाराष्ट्राला दिसणार आहे. म्हणून या परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या स्पर्धा परीक्षेतील असंख्य तरुणाचं स्वप्न, ज्या विद्यार्थ्यांचं ज्या स्वप्न काही एक मार्कानं, काही वेटिंग लिस्टमुळं, काही जणांचं स्वप्न इंग्रजीमध्ये मार्क कमी आले, काही जणांचं मराठीमध्ये मार्क कमी आले, त्यामुळं एक दोन मार्कामुळं किंवा नॉर्मलायझेशन पद्धतीमुळं जर त्यांचं स्वप्न अपुरं राहिलं असेल तर ही पुन्हा एकदा ही 1700 जी पदाची भरती होणार आहे येणाऱ्या आगामी काळामध्ये, त्याचं संधीचं हे सोनं करणं आता आपल्या सर्वांचं ह्या स्वप्नाला आपल्या उभारणी देण्याची ताकद आता आपणाला जवळ आलेली आहे. त्यामुळं आपल्या अंगामध्ये असलेली ही मरगळ ही कायमची दूर करून पुन्हा ताकदीनं आणि पुन्हा नव्या उमेदीनं आपण या परीक्षेसाठी समोर जाऊन ही परीक्षा पास होण्यासाठी आपणाला अतिशय चांगल्या पद्धतीनं टायमिंगचं हे विल्हेवाट लावून आपणाला अभ्यास करणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ह्या परीक्षेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये अत्यंत महत्त्वाची पदापैकी एक पदाची मानली जाणारी तलाठ्याची एक्झाम, की ज्याला महाराष्ट्रामध्ये ग्राम महसूल अधिकारी या पदाने नव्यानं रुजू झालेले पद आहे. त्यामुळं आपलं स्वप्न हे आपलं राहिलेले अधुरं स्वप्न की 4000 भरतीमधून जरी राहून गेलं असलं तरी पुन्हा एकदा आपणाला ह्या 1700 पदाच्या भरतीमधून हे स्वप्न कदाचित आपलं राहून जाऊ नये यासाठीच म्हणून हा आपला व्हिडिओ आणि ही रील्स आपल्यासमोर घेऊन येत आहे. म्हणून आपल्या या स्वप्नाच्या माध्यमातून आपल्याला असलेली ही मरगळ कायमची दूर करून येणारा काळ हा आपला असणार आहे. ओके, येणारा रिझल्ट हा आपला असणार आहे, येणारा गुलाल हा आपला असणार आहे. म्हणून कोणतंही कारण आपल्यासमोर न ठेवता आयुष्यामध्ये येणाऱ्या अनेक संकटाला सामोरे जात असताना, अनेक अडचणी रोजच्या जीवनात येत असताना ते संकट आणि ती अडचणी काही महिन्यापुरतं दूर ठेवून आपण पुन्हा ताकदीनं जर अभ्यास केला तर हे आपलं राहिलेलं अधुरं स्वप्न ग्रामविकास अधिकारी होण्याचं हे स्वप्न ह्या 1700 जागा जी निघणार आहे 1700 त्या जाहिरातीमधून पूर्ण होणार आहे. म्हणून आपणाला अभ्यासाची असलेली पद्धत आपल्या चुकीच्या अभ्यासामुळं किंवा चुकीच्या कोणत्या तर छोट्याशा गोष्टीमुळं, कारण पास होणार आणि नापास होणाऱ्यामध्ये काही खूप मोठा फरक नसतो. खूप छोट्या मार्कामुळं काही अंतरामुळं आपण त्यामुळं रिझल्ट गेलेला असतो. ती चूक आता भरून काढण्यासाठी आपणाला पुन्हा ताकदीनं उभा करण्याची गरज आपल्या सर्वांना आलेली आहे. कारण आता महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पदभरती झालेली आहे सरळ सेवेच्या माध्यमातून. मग ती क्लर्क भरती असेल किंवा वेगवेगळ्या पदाच्या भरती, सार्वजनिक बांधकाम विभागातील पद असेल, आरोग्य विभागातील पद असेल, अनेक मुलांना ते पदं जॉईन केलेले आहेत. त्यामुळं त्यांचा अभ्यासा खंडित भाग आणि आपल्या अभ्यासातला राहिलेला अपुरा भाग पुन्हा ताकदीनं उभा करून महाराष्ट्रामध्ये ग्रामविकास अधिकारी होण्याची ही सुवर्ण संधी आता आता आपण कोणीही ती गमावू नये यासाठीचा हा व्हिडिओ. महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचं स्वप्न आणि पाहत असलेले हे ग्रामविकास अधिकाऱ्यांचं स्वप्न येत्या आगामी काळात काही महिन्यात ते पूर्ण होणार आहे. आणि सरळ सेवेचं एक वैशिष्ट्य असं आहे की ही परीक्षा TCS कडून घेतली जातं, त्यामुळे यांचा पॅटर्न ठरलेला आहे. यांच्या पॅटर्नवर आपल्याला मार्गदर्शन आणि मार्गदर्शक घेण्याची गरज नितांत आहे. त्या माध्यमातून आपल्याला ही परीक्षा ही पुढे येण्याची खूप गरज आहे. कारण आता ही जी तलाट्याची परीक्षा आहे, या तलाट्याच्या परीक्षेमधून ना आपणाला सर्वात मोठं जर काय असेल तर ह्या तलाट्याच्या एक्झाममधून आपणाला पास होण्याची संधी मात्र खूप मोठी राहणार आहे. त्यामुळं आता ह्या तलाट्याची जी परीक्षा आहे, आता तलाट्याच्या एक्झाममधून आपणाला सर्वात मोठं आपणाला ग्रामविकास अधिकारी होण्याचं स्वप्न जे आहे तर आपलं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता महाराष्ट्रामध्ये ही येणाऱ्या काळातली ही गुड न्यूज कशी दिलेली आहे ती सांगतो पहा. आता मध्यंतरीच्या काळामध्ये आपणाला 4212 विद्यार्थ्यांचं नियुक्तीचे आदेश दिले असून त्यापैकी 3850, बघा लक्षात ठेवा, 3850 हे विद्यार्थ्याचं महसूल अधिकारी पदावर रुजू झालेले आहेत. तर सध्या स्थितीमध्ये एकूण 1700 पदं हे वित्त विभागाकडे मंजुरीसाठी गेलेली आहेत. बघा, म्हणजे परमिशन घेण्यासाठी किती पदं, 1700 पदं जे आहेत, ओके, याच्यासाठी परमिशन घेण्यासाठी वगैरे त्या डिपार्टमेंटकडे पाठवण्यात आलेले आहे. त्यामुळे हे 1700ची भरती यामध्ये पुन्हा जागेमध्ये ॲड होण्याची शक्यता जास्त आहे. म्हणजे 1700मध्ये पुन्हा जागा वाढ होऊ शकतात, कमी नाही होणार पण जागा वाढ होऊ शकतात. त्यामुळं यामध्ये, कारण या मोठ्या भरतीमध्ये आपलं राहिलेले स्वप्न कुठंतरी यामधून पूर्ण करण्याची ही सुवर्ण संधी आता आपणाला पुन्हा आलेली आहे. म्हणून आपल्या अभ्यासाची पद्धत बदलावी लागेल, आपल्याला मिळालेल्या मार्गदर्शनाच्या काही त्रुट्या काही चुका त्यामधून दुरुस्त कराव्या लागतील. ही नवी पुन्हा एक नव्या उमेदीने आपणाला ही ताकद पुन्हा उभा करावा लागणार आहे. मित्रांनो, यश आणि अपयश हे नेहमी ऊन पावसाच्या खेळासारखा असतो, कारण पाऊस आल्यानंतर आणि ऊन पावसाच्या ह्याच्यामध्ये आकाशामध्ये सुंदर पद्धतीने असा इंद्रधनुष्य निर्माण होत असतो. तसाच हा यशाचा इंद्रधनुष्य आपल्या आयुष्यामध्ये ह्या येणाऱ्या आगामी भरतीमधून आपल्यामध्ये निर्माण होणं गरजेचं आहे, तरच आपल्या आयुष्यामधला सुंदर इंद्रधनुष्य. कारण पाऊस आल्यानंतर आणि ऊन आल्यानंतर आपणाला जी वाटलेली जी मनामधली जी ही असतं त्यातूनच आकाशामध्ये सुंदर इंद्रधनुष्य निर्माण होतो, त्याच पद्धतीचं हे यश असतं. म्हणून अपयशाच्या काळामध्ये आपल्यासोबत जरी कोणी नसेल तर यशाच्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या समोर एक उमेदीची आशा आणि त्याचबरोबर कारण एक पॉझिटिव्ह रिझल्ट हा तुमच्या असंख्य प्रश्नाचं उत्तर ठरत असतं आणि तुमचा एक रिझल्ट हे तुमच्याकडे घराकडे येणारे असंख्य रस्त्यांना जोडत असतो. म्हणून त्या यशासाठी आणि तुमच्या अनेक अपयशाच्या काळामध्ये तरीही तुमच्या घरच्यांनी जी उमेद तुमच्यावर ठेवून बसलेले आहेत, काहीतरी नवीन करेल, काहीतरी चांगलं करेल, ह्या उमेदीसाठी आणि त्या विश्वासासाठी आपणाला पुन्हा अभ्यास करायचा आहे. म्हणून आपल्यात असलेली मरगळ, आपल्यात असलेली निगेटिव्हिटी ही कुठंतरी दूर करून नव्या उमेदीनं या येणाऱ्या आगामी काळातल्या मोठ्या भरतीमध्ये पुन्हा आपणाला सुवर्णसंधी मिळवण्याची खूप मोठी ताकद ह्या माध्यमातून आपणाला निर्माण होणार आहे. म्हणून आपण अभ्यासाचा एक नवीन पॅटर्न आणि नवीन अभ्यासाची पद्धत आपल्यामध्ये कुठंतरी हे करणं खूप गरजेचं आहे. कारण आता माहिती आहे का, तलाठी जॉईन झाल्यानंतर हे सर्वाधिक असा एवढा छान पद आहे, कारण आयुष्यातले तुमचे अनेक स्वप्न, आयुष्यातला वेळ, बऱ्याच गोष्टी आपणाला या तलाठी पदाच्या माध्यमातून निर्माण मिळू शकतात वगैरे. पुण्यासारखा तलाठी होणं म्हणजे तुम्ही एखाद्या चांगल्या कामाची परिचिती निर्माण होऊ शकतं. त्यामुळे हे तलाट्याची कामं करण्याची पद्धत, तलाट्याचं काम कुठं असतं, कारण काय होतं, तलाट्याची भरती एवढी मोठी होण्याची कारणं पण असं होतं, कारण काही गावामध्ये गट ग्रामपंचायत असते. गट ग्रामपंचायत असल्यामुळं काय होतं की छोटे छोटे गावं असते, प्रत्येक गावाला तलाठी हे पद, ओके, तलाठी हे पद निर्माण करणं खूप अवघड आहे. त्यामुळं गट ग्राम एका एका तलाट्याकडे 3-3 4-4 गावाचा वर्कलोड आहे. त्यामुळं हे वर्कलोड कमी करण्यासाठी ही भरती मोठी झालेली आहे. त्यामुळं अजूनही प्रश्न उपस्थित केला विधानसभेत येणाऱ्या तेव्हा पावसाळी अधिवेशनामध्ये, तेव्हा महाराष्ट्राचे महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी घोषणा केली की ही राहिलेली रिक्त पदं आहेत ते आम्ही पुन्हा नव्याने भरती करतो आणि ह्याचं काम पण प्रगतीपथावर खूप मोठं चालू आहे. ह्याचा अर्थ येणाऱ्या काळात ती परीक्षा होणार आहे हे फिक्स आहे आपल्या डोक्यात. त्यामुळं आपणाला मात्र आता अभ्यासाला लागणं गरजेचं आहे, कारण मध्यंतरी कोणती एक्झाम वगैरे नसल्यामुळं आपल्यामध्ये असलेली मरगळ आणि आपल्यातली असलेली निगेटिव्हिटी, आता माझं कसं होईल, मी होईल का पास, अशा अनेक प्रश्नाचं आपल्यामध्ये डोक्याला भेडसावत असतं. त्यामुळं आपल्यामध्ये असलेली निगेटिव्हिटी, त्यात आपलं वाढणारं वय असतं, त्यामध्ये असणार घरची परिस्थिती असते, अशा अनेक अडचणी आहेत. परंतु ही अडचण थोड्या महिन्यासाठी दूर करून जर ही आपण परिस्थिती बदलण्याचं जर काम केलं तर येणाऱ्या काळामध्ये काळ हा तुमचा राहणार आहे. म्हणून हे ग्रामविकास अधिकाऱ्यांचं पद आपल्याला मिळवता येतं. ओके, आता ह्याचे कामं आणि कर्तव्य हे तर आपल्याला पाहिले, कोणते कामं वगैरे असतात ते पास झाल्यावर तुम्हाला तर नक्कीच कळणार आहे. कारण गावामधला जो सातबारा असतो त्याची नोंदणी, ओके, आणि ठेवण अद्ययावत करण्याचं काम कोण करतं, हे ग्रामविकास म्हणजे तलाठी आपल्या गावात करत असतात. ओके, त्याच्याबरोबर हिशोबपत्र आणि नोंदी तयार करण्याचं काम सुद्धा कोण करतं, तर हे काम करण्याचं काम म्हणजे तलाठी करतो. तलाठी हे पद पंचायत राज संस्थेमधलं ग्रामीण स्तरावरचं सर्वाधिक मोठं पद मानलं जातं. ओके, यांच्या नोंदी वगैरे असं म्हणजे विनोदानं म्हटलं जातं की तलाट्याने जर एक अशी कुठली तो खून करून गेली किंवा काही करून गेली त्याचे अनेक फळं आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये त्या कागदपत्रावरची करण्याचं काम ते भोगताना आहेत. एक उदाहरण म्हणून सांगतो, भोगटदार वर्ग 1, ओके, कुठला भोगट, ओके, वर्ग 1 आणि वर्ग 2 यामध्ये जर चुकून 1 किंवा 2 जरी त्या कागदावर पडलं तर यांना ते दुरुस्त करण्याचा अधिकार डायरेक्ट उपजिल्हाधिकाऱ्याला असतो, आधीमध्ये कोणालाच नसतो. तेवढी ताकद तलाठी या पदामध्ये. त्यामुळं आपल्यामध्ये असलेली महसूलची जे पावर आहेत गावामधल्या ते सर्व महसूलचे पावर आपल्या हाती मिळणार आहेत. ओके, म्हणून चांगलं काम करण्याची संधीसुद्धा यामध्ये मिळणार आहे. ओके, गावामध्ये जे नैसर्गिक आपत्ती निर्माण होतात म्हणजे की पूर परिस्थिती असेल किंवा दुष्काळ वगैरे घडत असेल वगैरे, तर हे दुष्काळ वगैरे दूर करण्याचं काम, ओके, आणि दुष्काळ म्हणजे यांचे पंचनामे करून शासन दरबारी हे करण्याचं काम कोण करतं, हे तलाट्यांचं काम असतं गाव पातळीवरचं. म्हणून वरिष्ठ अधिकाऱ्यांना वेळोवेळी यांच्या सूचना वगैरे पुरवण्याचं काम वगैरे ते करत असतात वगैरे. आता या पदाचं जे स्थान आहे ना, हे रिव्हेन्यू सर्कल, हे तलाट्याचं पद हे गावनिहाय किंवा गटनिहाय कार्यरत असतं. म्हणजे प्रत्येक गावात एक तर ग्रामविकास अधिकारी असतोच असतो, पण जर गाव छोटा असेल किंवा बाजूच्या गावामध्ये तलाठी पद हे रिक्त असेल तर ते शेजारी गावचं जे पद आहे ना ते सुद्धा यांना ॲडिशनल म्हणून दिलं जातं. म्हणून तुम्हाला 2-3 गावामध्ये काम करण्याची संधीसुद्धा यामध्ये मिळणार आहे. महसूल विभागातील प्राथमिक स्तरावरचा हा पहिला अधिकारी असतो. त्याचबरोबर आता पदोन्नती, याची पदोन्नती जेव्हा तुम्ही तलाठी म्हणून लागता ना, तर तलाठी म्हणून लागल्यानंतर मंडळ अधिकारी, त्याला आपण सर्कल ऑफिसर म्हणतो. आता या सर्कल ऑफिसरमध्ये कमीत कमी 5 ते 7, 8, 10 गावाचा मेन हा अधिकारी असतो. ओके, त्याला सर्कल इन्स्पेक्टरसुद्धा म्हणतात. ओके, त्याच्यानंतर त्याचं पुढचं प्रमोशन आहे, त्याचं पुढचं प्रमोशन आहे त्याचं नायब तहसीलदार. ओके, जी MPSCमधून आपण भरती होती ना, ती नायब तहसीलदारचं इथं प्रमोशन तुम्हाला मिळतं. त्याच्यानंतरचं दुसरं पुढचं प्रमोशन आहे तहसीलदार, त्याच्यानंतर काय विभागीय अधिकारी. आता हे होण्याची संधी कोणाला मिळतं इथंपर्यंत जाण्यासाठी तुम्हाला नायब तहसीलदारसाठी, त्यासाठी तुम्ही अत्यंत कमी वयामध्ये तुम्ही तलाठी होणं गरजेचं आहे. ओके, कमी वयामध्ये जर तुम्ही तलाठी झाले तर तुम्हाला ती संधी मिळतं. म्हणून या वर्षी ज्याचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, ज्या विद्यार्थ्याची डिग्री नुकती हातात येऊन बसलेली आहे, त्या विद्यार्थ्यांना अत्यंत कमी दिवसामध्ये जर तलाठी तुम्ही झालात आणि तुम्हाला सर्व्हिस करण्याची जास्त सेवा महाराष्ट्रामध्ये बजावली तर तुम्हाला हे मोठे पदं जे MPSCतून मिळतात ती होण्याची संधी सरळ सेवेमधून निर्माण होते. म्हणून तुमच्या असलेली संधी अजिबात न दडवता ती तात्काळ आपण ही अभ्यासामध्ये युटिलाइज करून तुम्ही हे जर पद मिळवलं तर तुम्हाला येत्या काळामध्ये तुम्हाला सर्वात मोठी संधी मात्र या पदापर्यंत जाण्यासाठी आहे. म्हणून ओके, त्याच्यानंतर आता आपण ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून, ओके, edumall ॲपच्या माध्यमातून आपण तलाट्याची आगामी बॅच निर्माण करणार आहे. त्यामुळं आपल्या असलेल्या उणिवा, आपल्या असलेल्या कोणत्या तरी छोट्या गोष्टीमुळे जो रिझल्ट आपला बाकी राहून गेलेला आहे त्या रिझल्टची परिपूर्ती करण्यासाठी ऑनलाईन प्लॅटफॉर्म म्हणजेच edumall ॲप या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण तलाट्याची योग्य मार्गदर्शनाची ही सुंदर अशी परिपरका हे आपण ठिकाणी घेणार आहोत. त्यामुळं आपल्यात असलेली उमेद आणि आपल्या असलेली जिद्द याला कुठंतरी भरारी देण्याची आणि ताकद देण्याचं काम या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. ओके, तर येणाऱ्या तात्काळ ही जी बॅच आहे ती ऑनलाईन डेली लेक्चरची बॅच राहणार आहे. त्यामध्ये अनुभवी शिक्षक आणि त्याचबरोबर अनलिमिटेड असे व्ह्यूज वगैरे आपणाला त्यातून यामध्ये मिळणार आहेत. त्याबरोबर सर्वांसाठी फ्री टेस्ट पण असणार आहे आणि त्याचबरोबर PDF note स्वरूपात उपलब्ध राहणार आहे. आणि ही बॅच जी आहे ते जवळपास 1 वर्षाची बॅच आपणाला तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे ह्या बॅचचा अनेक एक्झामसाठी पण फायदा होणार आहे. त्यामुळे अत्यंत माफक दरामध्ये ही ऑनलाईन बॅच तुम्हाला मिळणार आहे. म्हणून याचबरोबर 50% ऑफ जे आहेत ना, पहिल्या 100 विद्यार्थ्यासाठी ही 50% ऑफ असणारी ही एक्झाम आहे. त्यामुळे ह्या परीक्षेची अजिबात संधी न दवडता आपण तात्काळ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण ते व्हिडिओ पाहून आपण तात्काळ या क्लासच्या लाभ घेऊन आपल्याला असलेले स्वप्न 1700 विद्यार्थ्यांचं, ओके, 1700 तलाठी ग्रामविकास अधिकारी होण्याचे स्वप्न आहे, हे स्वप्न मात्र आपण या ठिकाणी पूर्ण करू शकता. म्हणून काळ हा तुमचा असणार आहे, येणारी ग्रामविकास अधिकारी पदावर तुमचा गुलाल पडणार आहे. म्हणून तुम्ही कोणतीही संधी न दवडता तात्काळ या क्लासचा फायदा आणि या अनुभवी शिक्षकांच्या माध्यमातून आपलं स्वप्नाला पुन्हा एकदा नव्याने उभारी देऊया. ओके, त्यामुळे आपण पुन्हा ह्याच अशाच माध्यमाच्या व्हिडिओतून पुन्हा भेटू. तोपर्यंत आमच्या यूट्यूब चॅनल आणि edumall ॲपला आपण नक्की भेट द्या. तोपर्यंत नमस्कार.